हाय मित्रांनो, हे बघा आपले पाचशे सबस्क्राईब झाले, त्याच्याबद्दल आम्ही केक आणलाय. बघा कसं सेलिब्रेशन चाललंय.
सबस्क्राईब पाचशे झाल्यामुळे त्याच्यानंतर केक
हा केक आणलाय बघा छोटासा, आणि
नंतर हाफ मोनिटाईज व्हायसाठी नंतर आता फुल होईल, हजार झाल्यावर फुल होईल.
हाफ मोनिटाईज होईल आपलं बघा. एक हजार झालं की आपण मोठा केक आणू, छानसं सेलिब्रेशन ठेवू बघा.
मग प्ले बटन भेटल्यावर पार्टी,
आपले चिकू चिकू चांगले खुश झाले केक खायसाठी,
हा चिकू बघा पाचशे झाले तर किती खुश झाली.
केक खायसाठी. आणि म्हणते हा मला केक खायचा,
आणि प्ले बटन भेटला ना मग पार्टी.
हा हा पार्टी.
हा पार्टी सगळ्यांना, सगळेजण या आमच्या घरी.
कशाची पार्टी?
<laughs> तनु
<laughs>
मग
चला आपण केक कापू बघू.
यूट्यूब मंडळांना हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना यूट्यूब फॅमिलीला तुमचं खूप खूप
धन्यवाद.
धन्यवाद आणि आपल्या आपल्या चॅनलवर स्वागत आहे.
आज केक आणलाय.
केक आणलाय बघा छोटासा. चला बघत राहा आमचं पार्टी. <laughs> सर्वांचं खूप अभिनंदन. चला आपण की या तुम्ही काय म्हणायचं आता? फुक ना फुक ना.
<laughs> कापून घ्या नुसतं.
हा
देवाला देऊ आधी
हा देवाला देव आधी आहे की नाही?
दमे ताट आणू.
प्लेट आणि छोटीसा.
बरोबर. आ
हे बघा पहिला केक आपल्या देवांसाठी, आपल्या देवाला देऊ. प्लेट आण छोटी बघा, दोन आले बघ आपल्या देवासाठी छोटासा. आज सोमवार आहे बरं काय, श्रावणातला पहिला सोमवार आणि महादेवाच्या कृपेने आपले पाचशे सबस्क्राईब पूर्ण झालेत.
चॉकलेट मी खाऊन घेतलंय. मी म्हणत होतो ना मला खायचं,
देवाचे बी खूप आशीर्वाद आहेत आणि तुमचे पण
मी खाल्लं. माझ्यासाठी ते काही येडे नाही
असेच आशीर्वाद आशीर्वाद आमच्यावर राहू द्या.
मेणबत्ती. आणि हे तुमच्यासाठी, युट्यूब फॅमिलीसाठी. घ्या दोन
<laughs> केक खा.
केक खा मित्रांनो.
हा.
पहिला केक तुमचा. हा. ए, खाल्लं मित्रांनी.
<laughs> याला पहिलं चेहरा.
हं,
लागलं लागलं.
<laughs>
हं, तुमच्यासाठी. हे घ्या मिस्टरांना पण चावा आरती बघा. छान आहे ना केक?
हम्म.
एकदम भारी. माझ्या नाकाला लागलाय.
बस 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 झालं.
खाल्ला ना मी, तू खा. चला, कसा वाटला आमचं छोटंसं सेलिब्रेशन? आणि खूप खूप धन्यवाद तुमचे.
हजार झाले की पूर्ण घ्या.
मग मोठं बघू काहीतरी पार्टी ठेवू आपण, ठीक आहे ना? मोठी पार्टी ठेवू.
हम्म, चला बाय.
बाय.
भेटूया भेटूया पुढच्या हफ्ते, <laughs> पुढच्या वेळेस.
माझ्या हात भरले पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बघत राहा. हे बघा केक खाणं चाललंय मुलांचं.
ते तुटून पडले केकवर आता. ते काय घेणं नाही याचं.